मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारार्थ आज जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी मंचर येथे जोरदार प्रचार दौरा केला. यावेळी त्यांनी बाजारपेठेतील व्यापाऱ्यांच्या भेटी घेतल्या आणि सर्वसामान्य जनतेत फिरून निवडणुकीच्या वातावरणाचा आढावा घेतला. या दौऱ्यानंतर आमदार शरद सोनवणे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. ते म्हणाले, मंचरमध्ये अत्यंत चांगले आणि सकारात्मक वातावरण आहे. आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ राजश्री गांजाळे या बहुमताने विजयी होतील यात शंका नाही. त्याचबरोबर प्रभागातील सर्व नगरसेवक उमेदवारही मोठ्या संख्येने निवडून येतील. आमदार शरद सोनवणे यांनी यावेळी प्रभाग क्रमांक 4 येथील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार विकास जाधव यांच्या प्रभागातही सक्रिय सहभाग घेतला. विकास जाधव यांच्या बाजूने सकारात्मक वातावरण असल्याचं नमूद करत आमदार सोनवणे म्हणाले, विकास जाधव यांचा विजय निश्चित आहे. नगराध्यक्ष पदासाठी राजश्री गांजाळे यांच्यासह सर्व नगरसेवक निवडणुकीत विजय मिळवतील आणि विकास कामे मार्गी लागतील असा विश्वास आमदार शरद सोनवणे यांनी या प्रचार दौऱ्यावेळी व्यक्त केला.